जऊळके दिंडोरी शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान, टोमॅटोची लागवड अज्ञातांनी उपटली. जऊळके तालुका दिंडोरी येथे एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. निवृत्ती सुखदेव जोंधळे या शेतकऱ्याच्या गट क्रमांक दोनशे तेरा मधील शेतात अज्ञात व्यक्तीने मोठ्या प्रमाणावर लागवड केलेले टोमॅटो उपटून टाकले. या घटनेमुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेनंतर शेतकरी जोंधळे यांनी थेट दिंडोरी पोलीस स्टेशन गाठले असून अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. नाशिक तेज डिजिटलशी बोलताना त्यांनी आपली व्यथा मांडली.
आमचे बंधू निवृत्ती सुखदेव जोंधळे यांच्या शेतातील चौदा तारखेला लागवड केली होती. आज जवळजवळ चोवीस दिवसाचा प्लॉट झालेला होता. याच्यामध्ये अज्ञात व्यक्तीने येऊन आणि तीस गुंठे क्षेत्र अ, उपटून आणि काही मोडून टाकलेलं आहे.
किती झाडं लावली होती तुम्ही?
साडेतीन हजार रोपं लावले होते.
हं.
अ, सात तारखेला रात्री हा त्यांनी प्लॉटचे नुकसान केलेली.
हां, हां.
अज्ञात व्यक्ती होता, त्याचं नाव माहीत नाही अजून.
दरम्यान शेतकरी वर्गावर आधीच भरमसाठ लागणारा लागवड खर्च, पेस्टिसाईड, खते आणि कीटकनाशकांचे वाढलेले भाव यामुळे आर्थिक संकट कोसळले आहे.
तिकडे पण.
यातच पिकाचे असे नुकसान झाल्याने शेतकरी अक्षरशः उघड्यावर आला आहे. आज शेतकरी जगणार तरी कसा, हा प्रश्न अधिक गंभीर झाला आहे. आपलं शहर आपली नजर. Bureau report, Nashik Tej.